नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, How to identify noun from the sentence, वाक्यातील नाम कसं ओळखावं? तर सगळ्यात पहिला एक नंबर दिलेला आहे. वाक्याचा कर्ता व कर्म नाम असते. वाक्यामध्ये जो कर्ता असतो ते पण नाम असते आणि जो कर्म असतो तो पण नाम असतो. इथं दिलं आहे Mohan broke a cup. Mohan पण नाम आहे आणि कप हे कर्म आहे, म्हणजे तो सुद्धा नामच असतो. त्यानंतर दुसरं वाक्य दिलं आहे, शब्दयोगी अव्ययानंतर आलेला शब्दसुद्धा नाम असतो. तर बघा, या ठिकाणी वाक्य दिलं आहे He went to Pune. To हे शब्दयोगी अव्यय आहे आणि त्याच्यानंतर आलेलं हे नाम आहे, म्हणजे शब्दयोगी अव्ययानंतर आलेला शब्द नामच असतो. त्यानंतर श षष्टीनंतर येणारा शब्द देखील नेहमी नाम असतो. षष्टीनंतर येणारा शब्द देखील नाम असतो. My He is my friend, तर फ्रेंड हे नाम आहे. त्यानंतर ए अँड the हे जे उपपद आहे, उपपदानंतर येणारा शब्दसुद्धा नाम असतो. लक्षात घ्या, ए अँड the या उपपदानंतर येणारा शब्दसुद्धा नाम असतो. There is a possibility of rain today. Possibility म्हणजे हेच काय आहे? नाम आहे. त्यानंतर ॲपोस्ट्रॉफी दिलं एस किंवा ऑफच्या मागे पुढे नेहमी नामच असतं. तर बघा, This is Gopal's bag. Gopal हे नाम आहे, बॅग पण नाम आहे. त्यानंतर the the battery of car. Battery पण नाम आहे आणि कार पण नाम आहे.